देशाच्या सुजाण मतदारांनो नमस्कार. मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की लोकसभेचे इलेक्शन हे अगदी जवळ येऊन ठेपलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला इलेक्शन करायचं असेल, इलेक्शनाचा हक्क जर आपल्याला बजवायचा असेल तर इलेक्शन यादीमध्ये म्हणजे मतदार यादीमध्ये आपलं नाव असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे आपण कशा पद्धतीने पाहू शकतो, यासाठी इलेक्शन कमिशनने वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप लॉन्च केलं आहे. या ॲपवर जाऊन आपण अगदी एका मिनिटाच्या आत आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे शोधू शकतो. होय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलवर घर बसल्या आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे अगदी एका मिनिटाच्या आत पाहू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, आपलं नाव यादीमध्ये आहे की नाही. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग मोबाईलच्या स्क्रीनवर आपण जाऊयात आणि आपलं नाव यादीमध्ये आहे की नाही हे अगदी एका मिनिटाच्या आत पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲपवर जावं लागेल आणि या ठिकाणी गेल्यानंतर वोटर हेल्पलाईन असं टाईप करावं लागेल. बघा, या ठिकाणी मी वोटर हेल्पलाईन टाईप केलेलं आहे. टाईप केल्यानंतर हे ॲप आपल्याला सर्वप्रथम आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी अगोदरच इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट या ठिकाणी ओपन करतो. बघा, या ठिकाणी ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा स्क्रीन आपल्याला आपल्या फोनवर दिसते. तर बघा, भरपूर असे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतात भारत निर्वाचन आयोगाचे. तर सर्वात वर आपल्याला दिसते बघा, search your name in electoral roll, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी आपण चार पद्धतीने आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे पाहू शकतो. तर पहिला पर्याय आहे बघा, सर्च बाय मोबाईल नंबर. जर आपला मोबाईल नंबर आपण या यादीमध्ये आपल्या नावाला जोडलेला असेल, रजिस्टर केलेला असेल, तर आपण आपला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करून आणि ओ टी पी एंटर करून आपलं नाव आपण यादीमध्ये आहे की नाही शोधू शकतो. त्यानंतर दुसरा आहे बघा, search by bar oblique Q R code. या ठिकाणी हे क्यू आर कोडसुद्धा आपण या ठिकाणी वापरून आपलं नाव सर्च करू शकतो. त्यानंतर तिसरा पर्याय आहे सर्च बाय डिटेल्स, म्हणजे या ठिकाणी नाव वगैरे आपलं टाकून आपण आपलं नाव यादीमध्ये आहे की नाही सर्च करू शकतो. आणि चौथा पर्याय आहे इपिक नंबर, म्हणजे आपला मतदार क्रमांक तो कार्डवर तो क्रमांक म्हणजे त्याला इपिक नंबर म्हणतो आपण, तो टाकून या ठिकाणी आपलं नाव आपण सर्च करू शकतो. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्च बाय डिटेल्स म्हणजे आपलं नाव टाईप करून, नाव आडनाव टाईप करून सगळी माहिती डिटेल्स भरून नाव आपण आजच्या यादीमध्ये सर्च करणार आहोत. तर बघा, सर्वात प्रथम फर्स्ट नेम या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा, या ठिकाणी सर्व डिटेल दिली असते, first name, middle name, if any. Okay, तर या ठिकाणी मी फर्स्ट नेम माझं टाकून घेतो. फर्स्ट नेम टाकलं, त्यानंतर लास्ट नेम म्हणजेच आपलं आडनाव टाकायचं आहे. या ठिकाणी मी माझं आडनाव टाकून घेतो आणि त्यानंतर आहे रिलेटिव्ज फर्स्ट नेम, या ठिकाणी रिलेटिव्हचं नाव टाकायचं आपलं, म्हणजे आपलं नातेवाईकाचं. ओके, नातेवाईकाचं नाव टाकल्यानंतर आपलं एज टाकायचं आहे. ओके, एज टाकल्यानंतर आपण मेल आहोत, फिमेल आहोत ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ॲसेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी, आपण कोणत्या मतदारसंघामध्ये येतो तो मतदारसंघ आपल्याला या ठिकाणी सर्च करायचा आहे. मी माझी सर्व डिटेल या ठिकाणी या ठिकाणी मी सर्व माहिती माझी भरून घेतलेली आहे. ही सर्व माहिती अगदी व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायची. त्यानंतर सर्च या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर बघा, आपण सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर सर्व डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिसते. बघा, या ठिकाणी माझा एपिक नंबर दिसतो, त्यानंतर नेम, एज, जेंडर वगैरे सर्व माहिती, असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी दिसते म्हणजे आपला मतदारसंघ, सर्व माहिती अगदी part number, part name, serial number सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण अगदी काही मिनिटांमध्येच म्हणजे एक मिनिटाच्या आत हे आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही ते सर्च करू शकतो. आणि या ठिकाणी खाली बघा, ही जी सर्व डिटेल आहे ही डिटेल आपण या ठिकाणी बाण दाखवलेला आहे, तो बाण आपण या ठिकाणी ती माहिती डाउनलोड करू शकतो किंवा शेअर पण करू शकतो. शेअरचं ऑप्शन पण आहे. आपण या ठिकाणी व्हॉट्सअप वगैरे पण ती माहिती या ठिकाणी शेअर करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं नाव कशा पद्धतीने शोधायचं ते पण आपण या ठिकाणी पाहिलं. तर यानंतर बघा आहे, आपण मोबाईल नंबर एंटर करून सुद्धा आपलं नाव सर्च करू शकतो, जर आपला मोबाईल मतदान यादीमध्ये रजिस्टर केलेला असेल तर. तर सर्वप्रथम या ठिकाणी स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आपला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी ओ टी पी आलेला, मी तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करून घेतो.
ओ टी पी एंटर केल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर बघा अगदी काही सेकंदामध्येच आपली सर्व डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिसते. नाव वगैरे, आपला मतदारसंघ, डिस्ट्रिक्ट, राज्य, part number, part name, serial number आणि आपलं पोलिंग स्टेशन कुठे आहे, म्हणजे आपल्या गावामध्ये आपलं आपण इलेक्शन कोणत्या शाळेमध्ये आपलं इलेक्शनचं रूम वगैरे आहे, स्टेशन, पोलिंग स्टेशन म्हणतो आपण त्याला, ही सर्व डिटेल्स आपल्याला या ठिकाणी शो होते. ही डिटेल्स आपण डाउनलोड करू शकतो आणि इकडे बघा या ठिकाणी आहे ही सर्व माहिती आपण शेअरसुद्धा करू शकतो.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं नाव कशा पद्धतीने वोटर हेल्पलाईन या ॲपवरून शोधायचं मतदार यादीमध्ये हे पाहिलं. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.